Hey guys, welcome back to my channel. तर आज आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात तर आज पावसानेच झालेली आहे. तसं म्हटलं तर कालपासूनच खूप पाऊस आहे. तर तुमच्याकडे पाऊस आहे का? तर आमच्याकडे खूप पाऊस आहे. तर चला मग आता स्वयंपाकाला लागूया. तर आज मी ना इथे काळ्या घेवड्याच्या शेंगा सोलून घेतल्या होत्या, रात्रीच सोलून ठेवल्या होत्या. तर आज आपण त्याची भाजी करणार, तर चला भाजी करूया. तर इथं मी सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये ना मी काळ्या घेवडा टाकून घेतला. त्याला थोडे थोडे कोंब पण आले. रात्री तर सोलून ठेवला होता, त्यामुळे सकाळपर्यंत त्याला थोडे थोडे कोंब पण आलेले आहेत. आता इथं मी त्याला मस्तपैकी भाजून घेणार आहे. भाजून का घ्यायचं? कारण भाजून घेतलं ना की ते पटकन शिजतात, जास्त वेळ त्याला लागत नाही. त्यामुळे ते मस्तपैकी मी असे भाजून घेतले. त्यानंतर मी धुवून घेतले ते. तर मग मी ते कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं. मग त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी टाकून ते चांगलं तडतडून घेतलं. मग जो मी मसाला केला होता तो मी मसाला त्यात टाकला. मस्तपैकी मसाला पण परतून घेतला आणि घरची आपली चटणी म्हणजे तिखट आपलं मीठ हे आपलं चवीनुसार टाकून घ्यायचं. मस्तपैकी परतून झालं तर इथं मी माझ्या मुलीसाठी थोडासा भात करायला टाकला होता. आणि इथे परतून झालं की मग ते धुवून घेतलेला काळा घेवडा मी त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि ते मस्तपैकी आता मी तो एकजीव करून घेते. तर अशा प्रकारे मी हा घेवडा मसाल्यामध्ये एकजीव करून घेतला आणि जसं की आपल्याला भाजी पाहिजे तसं मी त्याच्यामध्ये पाणी ओतून मीठ टाकून एकजीव करून घेतला. आता आपण सगळे ग्रामीण माणसं असल्यामुळं ना आपल्याला कालवण हे भरपूरच लागतं. मग इथे 4 वाजले, तर आता मग चहाचा टायमिंग झाला. तर मग मी ते चहा ठेवला. चहामध्ये आलं तर लागतंच लागतं ना. आता आज तर वातावरण इतकं बिघडले की सगळेच आजारी, सगळ्यांनाच खोकला सर्दी, त्यामुळं आलं इथे मी टाकलेलं आहे. त्यानंतर इथं वेळ झाला संध्याकाळची भाजी करण्याचा. तर आज मी ना वांग्याची भाजी करणार आहे. तर वांग्याची भाजी जास्त काही पातळ करणार नाही. तर इथं मी सगळ्यात अगोदर कढईमध्ये जिरं मोहरी टाकून घेतलं, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो टाकून घेतला. नंतर जो मसाला तयार केला होता तो टाकून घेतला आणि मग त्याच्यामध्ये अर्थातच चटणी आणि मीठ टाकून घेतलं. मग वांग्याचं मी वांगं अख्खं टाकत नाही, कारण अख्खं वांगं शिजत नाही, म्हणून मी त्याचे अर्धे अर्धे भाग करून ते शिजायला टाकले. आणि असं थोड्या पाण्यातच असं मस्तपैकी वांग्याची भाजी, श्रीखंड चपाती हा तो आजचा बेत.